परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलिसांकडून झालेली हत्या निंदनीय असून सोमनाथ यांच्या कुटुंबाला पंचवीस लाखांची मदत द्यावी अशी मागणी शाहूवाडी तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने केली आहे. आज तालुका अध्यक्ष विश्वास कांबळे यांच्या शिष्टमंडळाने तहसीलदार रामलिंग चव्हाण आणि पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांना निवेदन दिले आहे.
सोमनाथ सूर्यवंशी याच्यावरती जे पोलीस प्रशासनाने जे अत्याचार अन्याय केला त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि ह्या आमच्या सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला पाहिजे. जर का न्याय मिळाला नाही किंवा त्यांना सहानुभूतीपूर्वक ज्यांना शासनानं त्यांना एक पंचवीस लाखाची मदत करावी आणि आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा. जर आम्हाला अन्यथा न्याय मिळाला मिळाला नाही तर आम्ही Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं तीव्र असं परत आणि एकदा आंदोलन आम्ही करणार आहोत.
यावेळी आनंद कांबळे, अशोक कांबळे, शरद कांबळे, अनिल कांबळे, तुकाराम कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.